आणि ही पहिली झलक चिंचपोकळीच्या चिंतामणीची आपण पाहतोय झी चोवीस तासवर. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा आता सुरू झालेला आहे आणि इथे पोलीस आपल्याला दिसतायत. ही पहिली झलक झी चोवीस तासवर आपण पाहतोय. गणरायाचं आगमन आता सुरू झालेलं आहे. कालच दहीहंडीचा उत्सव साजरा झालेला आहे आणि त्यानंतर सर्वांना वेध लागतात ते गणरायाच्या आगमनाचे आणि चिंतामणीची पहिली झलक आपण झी चोवीस तासवर पाहतोय. मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त सुद्धा इथे तैनात आहेत आणि गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणात इथे गर्दी केलेली आहे. कार्यशाळेतून चिंतामणीचं आगमन सोहळा आता सुरू झालेला आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन आता सुरू झालेलं आहे. गणेश भक्त इथे जमलेले आहेत आणि याची दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. गणरायाचं आगमन हे सर्वांसाठीच एक मनाला उभारी देणारं, मनाला आनंदी करणारं खरं तर पर्व असतं, गणेश पर्व असतं आणि गणेशोत्सव काळामध्ये सर्वांचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो, आनंदाला भरत भरती आलेली असते आणि यामध्येच आता सुरुवात झालेली आहे ती गणरायाच्या आगमनाची. मोठमोठी जी Mumbai मधली गणेश मंडळं आहेत ती गणरायाचं आधीच आगमन करत असतात, जेणेकरून त्यांना तिथली सजावट करता येते. आणि आता काहीच दिवस अवघे राहिलेले आहेत गणेशोत्सवाला आणि त्यामुळे जी मोठी मोठी गणेश मंडळं आहेत त्यांनी कार्यशाळेतून मूर्ती न्यायला सुरुवात केलेली आहे. आज चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा आपण झी चोवीस तासवर पाहतोय आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे. गोविंद, आपण पाहतोय आता आगमनाला सुरुवात झालेली आहे. चिंतामणीचा फर्स्ट लुक, त्याचा त्याची पहिली झलक आपण झी चोवीस तासवर पाहतोय.
नक्कीच आपल्या सगळ्यांचा लाडका चिंचपोकळीचा जो चिंतामणी आहे त्याचा फर्स्ट लुक पाहण्यासाठी मुंबईकर आणि सर्वच गणेश भक्त जे आहेत ते आसवसलेले आहेत आणि त्या चिंतामणीच्या आगमनाला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. कारण का पहिलाच फेसबुक पेजवर त्याचा चिंतामणीचा पहिला लुकचा जो जो फोटो आहे तो या ठिकाणी व्हायरल करण्यात आलेला आहे. आणि आता परेलचा जो वर्कशॉप आहे या वर्कशॉपमध्ये चिंतामणीची जी पूजा आहे ती सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुणेरी ढोल असतील, ताशा असतील, झांज पथक असतील यांच्या माध्यमातून ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत आगमनाच्या पूर्वीच्या ज्या त्याला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी कलागंध जो आहे वर्कशॉप, त्या वर्कशॉपच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त जे आहेत ते जमा झाल्याचं पाहायला मिळत आहे. Ganpati बाप्पा मोरयाच्या घोषणांचा जय जयकार होताना या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, चिंचपोकळीचा चिंतामणी जो आहे त्याचा या वर्षीचा जो लुक आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. आता या ठिकाणी गेट उघडलेला आहे आणि अगदी काही क्षणामध्ये आपण या ठिकाणी चिंतामणीचं दर्शन आपल्या जे प्रेक्षक आहेत त्यांना करू शकतो. आणि एकूण बावीस फुटाची ही जी मूर्ती आहे ती बावीस फुटाची जी मूर्ती भव्य दिव्य मूर्ती. आणि या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर जो आलेला छावा चित्रपट आहे त्या छावा चित्रपटातून प्रेरणा घेऊन संभाजी महाराजांसारखी सिंहासनावर बसवलेली मूर्ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. सिद्धेश चिकोळे नावाच्या मूर्तिकाराने ही मूर्ती साकारलेली आहे. एकूणच काय तर चिंतामणीच्या पहिला लुक पाहण्यासाठी, चिंतामणीचं आगमन पाहण्यासाठी मुंबईकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात जमल्याचं पाहायला मिळतं आहे. या वर्षीचं या मंडळाचं एकशे सहावं वर्ष आहे. एकोणीसशे वीस साली स्थापन झालेल्या या मंडळानं आपली परंपरा कायम ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हे मंडळ जे आहे ते नेहमी लोकांच्या चर्चेत असतं आणि त्या चिंतामणीच्या दर्शनासाठी तुम्ही आम्ही सर्वजण मुंबईतले गणेश भक्त जे आहेत भर पावसामध्येही या मुंबईच्या रस्त्यावर आपल्या मोबाईलच्या स्क्रीन ओपन करून पहिला लुक या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये कॅच करण्यासाठी, पहिला फोटो काढण्यासाठी आल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी गोविंद, असेच आपण आमच्यासोबत जोडलेले राहा. तर झी चोवीस तासवर आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीची पहिली झलक पाहतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत आणि थोड्याच वेळात आपण दुसऱ्या बाजूला जे खरं दृश्य आहे, ॲक्च्युअल दृश्य आहे ते सुद्धा पाहणार आहोत. थोड्याच वेळात हा पडदा बाजूला होणार आहे आणि आपल्याला चिंतामणीचं दर्शन होणार आहे, त्याची झलक आपल्याला पाहता येणार आहे. मात्र झी चोवीस तासवर आपण त्याची पहिली झलक पाहतोय. पहिल्या दृश्यामध्ये फोटो आहे तो झी चोवीस तासवर आपण पाहतोय. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं यंदाचं एकशे सहावं वर्ष आहे आणि बावीस फुटी ही उंची उंचीची ही मूर्ती आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर छावा हा चित्रपट आलेला होता आणि त्याच चित्रपटातली प्रेरणा घेऊन ही गणरायाची सुंदर अशी मूर्ती साकारण्यात आलेली आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन सोहळा आता सुरू झालेला आहे आणि थोड्याच वेळात तो पडदा हटणार आहे आणि तिथली संपूर्ण सर्वांग सुंदर अशी गणेश मूर्ती आपल्याला पाहता येणार आहे. मात्र त्याआधी झी चोवीस तासवर आपण फोटो पाहतोय. चिंतामणीचा हा फोटो आहे. ही पहिली झलक खास झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी. आबालवृद्धांसाठी खरं तर हा आनंदाचा सण असतो आणि सर्वांनाच वेध लागलेले असतात ते गणरायाच्या आगमनाचे. आनंदाचं, आरोग्यदायी आणि समृद्धीचं आणि समाधानाचं पर्व घेऊन गणेशोत्सव येत असतो आणि गणरायाचं आगमन हा सर्वांसाठीच आनंदाचा क्षण असतो. आणि चिंतामणीच्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा आता सुरू झालेला आहे. पाऊस आहे, मात्र या पावसामध्ये सुद्धा गणेश भक्तांनी गर्दी केलेली आहे. संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला गणेश भक्त दिसतायत आणि प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. काही झालं तरी पहिली झलक ही आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला गणरायाची टिपता यावी यासाठी हे गणेश भक्त इथे आसुसलेले आपल्याला दिसतायत. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी गणेश तुपे, गोविंद तुपे यांच्याकडे. गोविंद, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पोलीस सुद्धा दिसतायत आणि गर्दी सुद्धा झालेली आहे. कशा प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
एकूणच आपण जर बघितलं तर चिंतामणीच्या आगमनाला सुरुवात अगदी काही वेळात होईल. आपण जर माझ्या पाठीमागच्या साईडला बघत असाल तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण दोन्ही मार्गावरची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आणि ज्या संपूर्ण रस्त्यावर ज्या मार्गावरून चिंतामणीचं आगमन होणार आहे त्या ठिकाणी पूर्णपणे बॅरिकेटिंग लावून रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांची जी गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हातामध्ये मोबाईलचे कॅमेरे घेऊन आपल्या लाडक्या चिंतामणीचं पहिला लुक जो आहे, पहिली झलक जी आहे ते टिपण्यासाठी जे संपूर्ण गणेश भक्त आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झाल्याचं पाहायला मिळत आहे. ढोल ताशाच्या गजरात चिंतामणीच्या आगमनाची
अगदी गोविंद, आपण ही झलक पाहतोय. चिंचपोकळीच्या चिंतामणीची ही पहिली झलक झी चोवीस तासवर आपण पाहतोय. बावीस फुटी उंचीची ही मूर्ती आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा छावा चित्रपट आलेला होता आणि त्याचीच प्रेरणा घेऊन गणेशाची ही सुंदर मूर्ती साकारण्यात आलेली आहे आणि त्याची पहिली झलक आपण झी चोवीस तासवर पाहतोय. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा सध्या सुरू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांनी गर्दी केलेली आहे. थोड्याच वेळात पडदा हटणार आहे आणि गणेशाचं हे सुंदर रूप आपल्याला पाहता येणार आहे. मात्र त्याआधीच हा फोटो झी चोवीस तासच्या हाती लागलेला आहे आणि झी चोवीस तासवर आपण ही एक्सक्लुझिव्ह हा फोटो पाहतोय. गणेशाची ही झलक, चिंतामणीची पहिली झलक आपण झी चोवीस तासवर पाहतोय. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी गोविंद यांच्याकडे. गोविंद, सध्या ढोल ताशांचा गजर मला या स्टुडिओमध्ये ऐकू येतोय, कसा तिथला माहोल आहे, प्लीज आम्हाला ते दृश्य दाखवाल.
नक्कीच आपण बघत असाल तर या कलागंध जो आहे या कलागंध वर्कशॉपच्या बाहेर जे आहे तो या ठिकाणी ढोल ताशांचा जो गजर आहे तो या ठिकाणी सुरू आहे. एकूणच पोलिसांनी बॅरिकेटिंग लावले असल्यामुळे अलीकडचा जो रस्ता आहे, जो सीएसटी कडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर फक्त मीडिया आणि बाकीच्या लोकांना या ठिकाणी प्रवेश देण्यात आलेला आहे. परंतु वर्कशॉप जो आहे त्या वर्कशॉपच्या परिसरामध्ये या ठिकाणी कुणालाही फक्त गणेश भक्त आणि मंडळाच्या पदाधिकारी सोडले तर कुणालाही प्रवेश दिला जात नाहीये. आणि जे गणेश भक्त आहेत, जे चिंतामणीचा आपला पहिली झलक पाहण्यासाठी आलेले आहेत, त्या सर्व ज्या गणेश भक्तांना आहे बॅरिकेटिंग लावून एक जवळपास दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर जे आहे ते या ठिकाणी अडवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. कुठल्याही क्षणी या ठिकाणी चिंतामणीचं आगमन होऊ शकतं आणि तो जो पडदा आहे कलागंधच्या गेटवर लावण्यात आलेला तो पडदा ओपन केल्यानंतर पहिली झलक जी आहे ती पाहता येणार आहे. परंतु पुणेरी ढोल असतील, झांज असतील या ठिकाणी हे सर्वजण घेऊन जे पदाधिकारी आहेत मंडळाचे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचा आगमनाची तयारी जी आहे ती मोठ्या वाजत गाजत झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि जो पहिला लुक आहे, पहिला फोटो जो आहे तो आपण झी चोवीस तासवर आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत, जो चिंतामणीचा पहिला फोटो आहे. आणि एकूणच या जर मंडळाच्या बाबतीत सांगायचं झालं तर या वर्षीची जी मूर्ती आहे, दरवर्षी ही मूर्ती बावीस फुटाची असते, यावर्षी ही बावीस फुटी मूर्ती असणार आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर जो आलेला छावा चित्रपट होता, त्या छावा चित्रपटातला संभाजी महाराजांचा जो लुक होता सिंहासनावर बसलेला, तसाच काहीसा लुक त्या मोकळे नाव सिद्धेश मोकळे नावाच्या आर्टिस्ट जे आहेत, मूर्तिकार आहेत, त्यांनी हा लुक साकारलेला पाहायला मिळतो आहे. भव्य दिव्य आकर्षक मूर्ती जी आहे ती थोड्याच वेळात आपल्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. चिंतामणीची पहिली झलक जी आहे ती आपण झी चोवीस तास पाहू शकतो.
तर आपण ही थेट दृश्य पाहतोय, चिंतामणीची पहिली झलक आपण झी चोवीस तासवर पाहतोय. तर बाकी सुद्धा अनेक जे सार्वजनिक गणेश मंडळ आहेत ती आता गणरायाचं आगमन करत आहेत, कारण नंतर सजावटीला वेळ मिळावा म्हणून. तशीच एक दुसरी सुंदर अशी मूर्ती आपण झी चोवीस तासवर पाहतोय. काल दहीहंडीचा उत्सव पार पडल्यानंतर आता सर्वांना वेध लागलेले आहेत ते गणरायाचे आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी आता कार्यशाळेतून मूर्ती न्यायला सुरुवात केलेली आहे आणि तशीच सुंदर अशी ही गणेश मूर्ती आपण झी चोवीस तासवर पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, सर्वांना गणरायाच्या आगमनाचे वेध लागलेले आहेत आणि आता गणेश मूर्ती नेण्याची लगबग सुद्धा सार्वजनिक गणेश मंडळांनी सुरू केलेली आहे. Mumbai च्या रस्त्यांवर अनेक गणेश भक्तांची गर्दी आपल्याला दिसते.
नक्की श्वेता, या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी तरुण मंडळी अक्षरशः रस्त्यावरती उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर अशा मूर्ती आपल्याला सध्या या संपूर्ण लालबागच्या या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जे दृश्य पाहतोय लाईव्हच्या माध्यमातून जे आपण प्रेक्षकांना दाखवतोय, दक्षिण Mumbai चा राजा या मंडळाचे Ganpati आहे आणि आपण पाहू शकतो या Ganpati ला बघण्यासाठी, गणरायाला बघण्यासाठी इथे या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड गर्दी आपल्याला तरुणांची पाहायला मिळत आहे. आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि आज सुट्टीचा दिवस तरुणाई या बाप्पा बाप्पाच्या चरणी किंवा बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी, पहिली झलक पाहण्यासाठी या लालबागच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर अशा बाप्पाच्या मूर्ती आपल्याला सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या मंडळाचे जे Ganpati आहेत ते आपण सध्या या संपूर्ण या रस्त्यावरती पाहतोय आणि आपण प्रेक्षकांना सुद्धा दाखवतोय. खरं तर काही दिवसांमध्ये गणराया घरोघरी दाखल होणारच आहे, मात्र तत्पूर्वी काही दिवस साज सजावटीसाठी सजावट करण्यासाठी लागतात मंडळामध्ये आणि तत्पूर्वी गणप बाप्पाची मूर्ती त्या ठिकाणी दाखल होतो आणि त्याची सुरुवात आतापासून आपण झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, अक्षरशः उभा राहायला सुद्धा या ठिकाणी जागा नाहीये, एवढी गर्दी आपण या ठिकाणी पाहतो. मंडळाचे तर कार्यकर्ते सोबतच स्वयंसेवक आपल्याला पाहायला मिळत आहे, मात्र दुसरीकडे भक्तांची सुद्धा प्रचंड गर्दी या संपूर्ण परिसरामध्ये झाल्याचं आपण पाहतोय. सकाळपासून म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासूनच या लालबागच्या या संपूर्ण परिसरामध्ये नागरिकांची, तरुणांची गर्दी पाहायला मिळते. कारण याच भागातून, याच रस्त्यावरून जे मोठमोठे सुप्रसिद्ध Mumbai तले जे Ganpati आहेत, Ganpati मूर्ती आहेत, त्या याच ठिकाणाहून जात असतात आणि बाप्पाची झलक, पहिली झलक पाहण्यासाठी सकाळपासूनच तरुणांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. आता माहोल आपल्याला खरं तर लक्षात आला असेल, हा माहोल दिवसभर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि बाप्पाला बाप्पाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी तरुणांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
अगदी सीमा, जसं तुम्ही सांगितलं की आज रविवारचा दिवस आहे आणि त्यामुळे सार्वजनिक गणेश मंडळातल्या सदस्यांची बाप्पाची मूर्ती नेण्याची लगबग आपल्याला दिसते आणि तसंच दुसरीकडे सुट्टी असल्यामुळे गणेश भक्तांनी आणि खास करून तरुणाईनं इथे मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावलेली आहे. पाऊस आहे मात्र या पावसामध्ये सुद्धा छत्र्या घेत त्यांनी इथे उपस्थिती लावलेली आहे. ही दोन दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. चिंतामणीची पहिली झलक आपण झी चोवीस तासवर पाहतोय, तर दुसरं दृश्य आहे एका गणेश मंडळाचं आणि तिथे सुद्धा गणेश मूर्ती आता नेली जाते. मंडळाचे सदस्य सुद्धा आपल्याला दिसतात आणि त्याचबरोबर गणेश भक्तांनी सुद्धा इथे गर्दी केलेली आहे. संपूर्ण परिसर हा गजबजलेला आहे. Ganpati बाप्पा मोरयाचा जयघोष सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, तर ढोल ताशा पथकं सुद्धा या परिसरामध्ये दाखल झालेली आहेत आणि त्यांचा गजर, त्यांचा नाद सुद्धा आपल्याला ऐकायला येतोय. ही दोन दृश्य एक्सक्लुझिव्हपणे आपण झी चोवीस तासवर पाहतोय. अवघे नऊ दिवस राहिलेले आहेत गणेशोत्सवाला आणि त्यामुळे अनेक गणेश मंडळ Ganpati बाप्पाची मूर्ती कार्यशाळेतून आपल्या मंडपामध्ये नेत आहेत. सजावटीसाठी लवकरात लवकर गणेश मूर्ती नेण्याची लगबग सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि तसाच आणखी एक सुंदर असा हा गणराज आपण पाहतोय. उंदरावर साकारलेली ही सुंदर अशी गणेश मूर्ती. गणेश मूर्तिकारांचं खरं तर खूप कौतुक केलं पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणावर गणेश मूर्ती घडवल्या जातात आणि त्यासाठी अत्यंत कमी असा कालावधी त्यांना खरं तर मिळत असतो. मात्र त्याही वेळामध्ये सुंदर अशी कलाकृती, सुंदर अशी ही खरं तर गणेशाची सेवा त्यांच्याकडून घडत असते आणि आपल्याला या सुंदर सुबक अशा मूर्ती पाहता येतात. सध्या आपण झी चोवीस तासवर चिंतामणीची पहिली झलक पाहतोय, तर दुसरीकडे अनेक गणेश मंडळ आहेत ते आपल्या गणेश मूर्ती मंडपामध्ये नेत आहेत, ती दृश्य सुद्धा आपण झी चोवीस तासवर पाहतोय.
चिंतामणीचा यंदाचं एकशे सहावं वर्ष आहे आणि बावीस फुटाची ही उंच मूर्ती, सुंदर अशी साकारलेली ही मूर्ती आहे. परळ आणि लालबाग या दोन्ही भागातली ही दृश्य आपण पाहतोय. कापड गिरण्यांचा बालेकिल्ला अशी ही ओळख आहे लालबाग आणि परळची. आणि या ठिकाणी अनेक गणेश भक्त लोटलेले आहेत, कारण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गणेश मूर्ती या साकारल्या जातात आणि तसंच अनेक सार्वजनिक गणेश मंडळ सुद्धा याच भागात आहेत आणि त्यामुळे मोठ्या संख्येने इथे लालबाग परळमध्ये गणेश भक्त आलेले आहेत. आज सुट्टीचा दिवस आहे आणि त्यामुळे वेळात वेळ काढून आगमनामध्ये सहभागी व्हावं, या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं यासाठी आबाल वृद्ध इथे आपल्याला आलेली पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येनं तरुणाई सुद्धा आपल्याला दिसते आणि हातामध्ये कॅमेरे आहेत. गणेशाची झलक आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला टिपता यावी यासाठी या तरुणाईंची ही आपल्याला लगबग दिसते आहे. तर आपण अधिक माहितीसाठी जाणार आहोत आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडे. गोविंद, सध्याचा काय माहोल आहे आम्हाला प्लीज दाखवाल?
आपण जर बघितलं तर परळच्या वर्कशॉपच्या बाहेर मी उभा आहे आणि आपण जर माहोल बघत असाल तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणेश भक्त जे आहेत ते आल्याचं पाहायला मिळतं आहे. झांज पथकाच्या जयघोषात आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी मुंबईकर जे आहेत तर ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळतं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. एकीकडे रस्त्यावरची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे बॅरिकेटिंग ज्या पोलिसांनी लावून जे गणेश भक्त आहेत त्यांना या ठिकाणी या वर्कशॉपपासून थोड्या अंतरावर बॅरिकेटिंग लावून त्यांना मज्जाव करण्यात आलेला आहे. दुसरीकडे ज्या ठिकाणी या गणेश भक्तांना थांबवण्यात आलेलं आहे ते गणेश भक्त आपल्या हातामध्ये मोबाईलचे कॅमेरे ऑन करून आपल्या लाडक्या चिंतामणीचं पहिली झलक जी आहे ते आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी सज्ज आहे. दुसरीकडे या परळ वर्कशॉपच्या परिसरामध्ये आणखी काही वर्कशॉप आहेत जिथून या मोठमोठे जे मंडळ आहेत Mumbai तली त्या मंडळाच्या मूर्त्या ज्या आहेत त्या जायला सुरुवात झाल्याचे पाहायला मिळते आहे. आज Mumbai तल्या जवळपास दोनशे मंडळाचे जे Ganpati आहेत ते या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. आणि आपण जर आता माझ्या जर या ठिकाणी उजव्या साईडला जर बघत असाल तर एका भव्य दिव्य जी मूर्ती आहे मंडळाची ती या ठिकाणी आपल्या मंडपाकडे मार्गस्थ होताना पाहायला मिळते आहे. भव्य दिव्य मूर्ती आणि त्याचबरोबर एकूणच सगळं जे चित्र आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं पाहण्यासाठी मोबाईलचे कॅमेरे ऑन करून सर्व गणेश भक्त जे आहेत Ganpati बाप्पा मोरयाच्या घोषणा देत आहेत. आणि विशेष म्हणजे Mumbai मध्ये पावसाची जी मुसळधार पावसाची संततधार जी आहे ती सुरू आहे, पण अशा पावसामध्येही आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी मुंबईकर स्वतः पावसामध्ये भिजत उभे असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दुसरीकडे गणेश मंडळाचे पदाधिकारीही मोठ्या जयघोषात एकूणच मंडळाची वेगवेगळ्या प्रकारची जी वेशभूषा आहे ते वेशभूषा करून सर्व जे पदाधिकारी आहेत ते आल्याचं पाहायला मिळतं आहे. आत्ता जी या ठिकाणी परळ वर्कशॉपच्या जवळ आलेली जी मूर्ती आहे ते या ठिकाणी एका दादर साईडचे जे मंडळ आहे त्या मंडळाची मूर्ती आहे आणि याच मूर्तीला पाहण्यासाठीही मोठ्या प्रमाणात भाविकांनी, गणेश भक्तांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळतं आहे. एकूण सगळा जो या ठिकाणचा जो माहोल आहे त्या आनंदाचा आणि या ठिकाणी उत्सवाचा माहोल आपल्याला पाहायला मिळतो आहे. अ, सगळीकडे जयघोष ग-, गणेश Ganpati बाप्पाचा पाहायला मिळतो आहे. लाडक्या चिंतामणीचं आगमन आणि त्याचं पहिली झलक अगदी काही क्षणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी. हं.
पूर्णपणे रस्ता जो आहे दादरकडे जाणारा असेल किंवा सी एस टीकडे जाणारा रस्ता जो आहे तो पूर्ण बंद करण्यात आलेला आहे. महा रस्त्याची वाहतूक जी आहे ते वेगळ्या ठिकाणीही वळवण्यात आल्याचं पाहायला मिळतं आहे.
अगदी.
एकूणच काय तर हा सगळा परळ वर्कशॉपचा भाग जो आहे Ganpati बाप्पाच्या घोषणांनी दणाणून गेल्याचं चित्र आहे.
अगदी धन्यवाद गोविंद दिलेल्या माहितीसाठी. आपण असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. तुर्तास घेणार आहोत एक छोटीशी विश्रांती.
Zee चोवीस तास.